शहरात आज कोल्हापूर शहरामध्ये मोकाट आणि भटक्या कुत्र्यांनी चावा घेतल्यामुळं सृष्टी सुनील शिंदे या 21 वर्षीय तरुणीचा मृत्यू झालेला आहे. या मृत्यूस जबाबदार कोल्हापूर महापालिकेचा पशुवैद्यकीय अधिकारी डॉक्टर विजय पाटील हा जनावराचा डॉक्टर आहे आणि जनावराचा डॉक्टर असताना ह्याला सहाय्यक आयुक्त केलेला आहे. हे महाराष्ट्रातलं पहिलं उदाहरण आहे, देशातलं नाही जगात असं कुठल्या महापालिकेने केलेलं नाही. ह्याला जम्पिंग प्रमोशन दिलेलं आहे. तो मी आयुक्तांना भेटून सांगितलेलं आहे की ह्या सृष्टी सुनील शिंदेच्या नातेवाईकांना कोल्हापूर महापालिकेतर्फे 50 लाख रुपये द्यावे आणि ह्या मृत्यूस जबाबदार म्हणून डॉक्टर विजय पाटील पशुवैद्यकीय अधिकारी ह्या जनावराच्या डॉक्टरला ताबडतोब निलंबित करून अटक करायची मी मागणी केलेली आहे. या विजय पाटलांनी यापूर्वी या शहरामध्ये एका बनावट भोगस कंपनीला कराडच्या आणून 25 लाख रुपये कोल्हापूर महापालिकेचे खर्च करून निबीजीकरण केलं असं 2011-12 साली अहवाल दिला. अनेक पाळीव कुत्री आलेली होती, ते 25 लाख रुपये कोल्हापूर महापालिकेचे ह्या भ्रष्ट अधिकाऱ्यानं पाण्यात घातले. जर 25 लाख रुपयामध्ये निबीजीकरण झालं असतं तर आज कुत्र्यांची संख्या कमी झाली असती. ते देखील 25 लाखाचा ह्यानं भ्रष्टाचार केलेला आहे. त्याचबरोबर ह्या जनावराच्या डॉक्टरला सहाय्यक आयुक्ताचा चार्ज दिला आणि शिक्षण विभागाचा प्रमुख केलेला आहे. म्हणजे जसा आम्ही फिर्यादीचा आरोपी केला तुम्हाला माहीत आहे, तसं आता ह्या बाबतीत मी आयुक्तांना सांगितलेलं आहे की ह्याला ताबडतोब निलंबित करा, फौजदारी गुन्हा दाखल करा आणि ह्यानं स्वतः पशुवैद्यकीय डॉक्टरनं हे या कोल्हापूर महापालिकेचे अत्यंत कर्तव्यदक्ष आयुक्त अभिजित चौधरीने ह्याला 2018 साली ऑर्डर दिलेली आहे की तू स्वतः निबीजीकरण करायचं आहेस, म्हणजे कुत्र्याचे ऑपरेशन ह्यानं करायचं, ह्या माणसानं एकही ऑपरेशन केलेलं नाही. ही अत्यंत निषेधाची बाब आहे. ह्या कोल्हापूर महापालिकेच्या जनतेच्या पैशावर हे पोचलेला जनावराचा डॉक्टर आहे. ताबडतोब याच्यावर निलंबनाची आणि पोलीस केस फौजदारी गुन्हा दाखल करावा आणि 25 लाख निबीजीकरणासाठी गेलेले आहेत ते देखील वसूल करायची आज मागणी केलेली आहे. या 15 दिवसामध्ये याच्यावर कारवाई झाली नाही तर मी याच्यावर आणि प्रशासनावर क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे. त्याचबरोबर 50 लाख रुपये ताबडतोब माननीय प्रशासक मॅडम यांनी कोल्हापूर महापालिकेच्या वतीनं त्या सृष्टी शिंदेच्या कुटुंबियांना ताबडतोब देण्याची व्यवस्था करावी आणि इथून पुढं शहरामध्ये अशा काही घटना घडल्या तर या पशुवैद्यकीय अधिकारीला, या जनावराच्या डॉक्टरला जबाबदार धरण्यात यावं. कुत्र्यांची संख्या वाढलेली आहे आणि मी मॅडमनाही सांगितलेलं आहे की ही सर्व कुत्री तुम्ही जंगलामध्ये नेऊन सोडा, कारण इकडं सांगितलं जातं की निबीजीकरण केलं पण संख्या वाढलेली आहे. माझ्या मतदारसंघाचं जर तुम्हाला उदाहरण द्यायचं झालं तर माझ्या मतदारसंघाची संख्या 7,500 आणि कुत्र्यांची संख्या झाली आहे 20,000.
ह्यांचं कुठलंही कंट्रोल नाही. अनेक माता भगिनींच्यावर हल्ले व्हायला लागलेले आहेत. त्या संपूर्ण खर्चाची जबाबदारीला हा विजय पाटीलच जबाबदार आहे आणि त्याच्याकडनं ताबडतोब त्याच्यावर कारवाई नाही झाली तर मी क्रिमिनल रिट पिटिशन दाखल करणार आहे.